खूपच पाऊस पडायला आणि अं, मी थोडंसं लाईव्ह घ्यावं म्हणले होते, तर लाईव्ह घेतले आणि बाहेर बसले होते, तर इतका मोठा पाऊस चालू झालेला. हे इथून हे केलेलं आहे, तर टाकीवर कसा पडाला, किती मोठा पाऊस आहे. तर जय भीम पब्लिक, तुम्ही कसे आहात सर्वजण? मजेत ना? आणि मी खूप छान आहे. आणि खूपच मोठा पाऊस पडायला आहे आज. आम्हाला वाटलं आज काही पाऊस येणार नाही. अरे बापरे, खूपच पांढरं शुभ्र झालंय आणि रोडनं सुद्धा पाणी झालंय. इकडं तर खूपच पाऊस आहे. हे बघा, खूप जास्त पाऊस पडालाय. आणि या पावसात आहे का बरं, हिवाळा कुठं गेलाय की पावसाळाच चालू झालाय. बघा बघा, किती मोठा पाऊस पडालाय आणि जोर जोरानं जोर खाऊ खाऊ पडालाय. किती मोठा आहे पाऊस बघा. इकडे तर पूर्ण पांढरं शुभ्र झालंय. दाखवते बॅक कॅमेरा घेऊन. ती पांढरं शुभ्र झालेलं आहे इकडं. ती खराडी आहे आमच्या इकडली. हे बघा, कसला पाऊस दिसालाय. असं वाटलं की येणारच नाही आणि खूपच यालाय बघा. अरे बापरे, आता खूपच वसाडा यायला इथपर्यंत. हे बघा, आणि दिवाळीच्या लक्ष्मीपूजेच्या दिवशीपासून आमच्या इकडे पाऊस आहे चालू. बघा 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 बघा, किती मोठा आहे पाऊस. वारं सुद्धा आहे. किती कहर मांडलाय या पावसानं, कहर केलाय कहर. बघा किती मोठा आहे पाऊस. इकडं तर लई आहे.